नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघत असाल की महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आज 17 तारीख आहे, उद्याचा शेवट दिवस आहे प्रचाराचा. त्यानिमित्तानं मुंबईच्या मालाड विधानसभेमध्ये आज आपण आहोत. मालाड विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार ajaybhaurokade आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत, कारण की हा जो त्यांची जी मुलाखत घेण्यासाठी ज्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत त्यांच्या विधानसभेमध्ये, तर 15 किलोमीटर हे जे आहे आम्ही 20 मिनिटामध्ये पोचलो आणि फक्त 2.5 ते 2.5 किलोमीटर जे आहे त्याला आम्हाला 1 तास लागलेला आहे. हा विकास कसा झाला याच्यावर आपण प्रामुख्याने बोलणार आहोत. तर तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आज मैदानात उतरलेला आहात. एकंदरीत तिकडच्या वेगवेगळ्या अनेक समस्या आहेत, या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक राहतात. तुम्ही या विधानसभेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून राहता, कसं बघताय, काय अनुभव आहे, काय तुमचं एक वेगळं या विधानसभेमध्ये तुम्ही चेंजेस करणार आहात?
हे बघा, शक्यतो इथे साधारणतः ट्रॅफिकची समस्या ही सर्वात मोठी आहे. आता जे तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं, तुम्हाला हे 2-2.5 किलोमीटरचं अंतर कापायला 1 ते 1.5 तास लागतो. हा हमेशाचा प्रॉब्लेम आहे. गेले 15 वर्ष सत्तेत असणारे स्थानिक MLA या गोष्टीचा विकास करू शकले नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनधिकृत पार्किंग आहे. तुम्ही पाहत असाल तर कधी रॅली निघते, कधी जुलूस निघतो, कधी काही अशा गोष्टी वारंवार होत असतात. कधी रोडचं खोदकाम चालू असतं, कधी काय चालू असतं. तुम्हाला जायलाही एकच रूट आहे आणि यायलाही एकच रूट आहे. ही ट्रॅफिकची जी समस्या आहे ही वर्षानुवर्षे इथं चालत आहे. आपल्या आमदारांनी आता एक ब्रिज बनवून दाखवलं, मोठं राजकारण केलं की आम्ही मालाडच्या जनतेला ट्रॅफिकपासून मुक्त केलं वगैरे, पण काही नाही, त्याचा काही फरक पडलेला नाही. ब्रिज बनवला आहे कोणी, उद्घाटन करायला आलं कोण, दोन गटामध्ये BJP श्रेय घ्यायला आले, काँग्रेस श्रेय घेते. आणि त्या ठिकाणी अशी बाब उघडकीस आली की तो ब्रिज बनायचं, ब्रिजचं उद्घाटन असताना तिथे जय श्रीरामच्या घोषणा दिल्या जातात. हा काय प्रकार आहे? 15 वर्षापासून तुम्हाला रस्त्याचा तो विकास करता आला नाही. तुम्ही येताना पाहिलं, खड्डे इतके आहेत रस्त्यामध्ये, आतमध्ये गल्लीबोळामध्ये गटरच आहे, सगळ्या काही ज्या असुविधा आहे. मी तुम्हाला ह्याच गोष्टीचा मी प्रश्न विचारतोय स्थानिक आमदारांना की तुम्ही इतके वर्ष जर तुम्ही हे करू नाही शकला तर आता येणाऱ्या 5 वर्षात तुम्ही काय करणार?
आज जो समस्या तुम्ही ट्रॅफिकची सांगता, ते फक्त ट्रॅफिकच नाही, पाण्याची समस्या तशीच आहे. आता ज्या ठिकाणी आपली सभा होती त्या ठिकाणचा जो कामगार वर्ग आहे, ह्या कामगार वर्गाला सकाळी लवकर उठून कामधंद्यावरती जायचं असतं.
बरोबर.
त्या ठिकाणी रात्री 12 वाजता पाणी येतं. मग त्या लोकांनी पाणी कधी भरणार, त्यांचं सर्व काम वगैरे कसं उरकणार, झोपणार कधी, सकाळी उठणार कधी आणि परत कामधंद्याला जाणार कधी? मग ह्या सगळ्या समस्या आमदारांना दिसल्या नाहीत का? गेली 15 वर्ष इथे सत्ता भोगतात आहे, काय केलं यांनी मग? हां, मी जनतेला या माझ्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या सगळ्या भूलथापा देणाऱ्या लोकांवरती अजिबात विश्वास ठेवू नका. तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तरं तुम्हाला वंचित बहुजन आघाडी देईल. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे तुमच्यासाठी लढतात आणि त्यांचा एक सैनिक म्हणून मी तुमच्यासाठी कटिबद्ध आहे. तुमच्या सर्व समस्यांचं मी समाधान करून देईन.
तुम्ही म्हणताय की या ठिकाणी विकास झालेला नाही आहे, परंतु आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्याच जे सरकार आहे, सत्तेमधलं BJP सरकार आहे, युतीचं सरकार आहे, या युतीच्या सरकारांनी अनेक ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट जाहिरात जे आहे अशा पद्धतीनं केलेलं आहे की रस्ते आम्हीच केलेले आहेत, अनेक जे आहे या ठिकाणी विकासाचं कामं केलेले आहे, असं त्यांचं एकंदरीत त्या ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून सांगत आहेत. त्याकडे तुम्ही कसं बघता?
आता बघा, जाहिरात कोणीतरी सांगितलं होतं, कोणतरी नेत्यांनीच बोललेलं आहे, जाहिरात ही चांगल्या वस्तूंची कधीच केली जात नाही आणि ज्या चांगल्या गोष्टी असतात त्याच्यासाठी जाहिरातबाजी करायची गरजच लागत नाही.
बरोबर.
म्हणून तुम्हाला मी तुमच्या माध्यमातून मग जनतेला सांगू इच्छितो, जर यांनी खरंच केलं असतं तर यांना ही जाहिरातबाजी करायची गरज लागली नसती.
आज तुमच्या या मालाड विधानसभेमध्ये मला वाटतं 40 ते 45% हे जे मतदार आहेत ते मुस्लिम समाज आहे. त्यानंतर बाकी SC, ST, OBC, मला वाटतं SCची पण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. लोकसभेच्या वेळेला ज्या पद्धतीनं निवडणूक वंचित बहुजन आघाडीला झालं होतं, या निवडणुकीमध्ये काही चेंजेस होईल का? मुस्लिमांचे जे 45% जे वोट्स आहेत हे वंचित बहुजन आघाडीकडे वळतील का? वळतील तर ते कसे?
हे बघा, मुस्लिमांसाठी सत्ताधारी आमदारांनी काही केलेलं नाही आणि विरोधात बसलेल्या लोकांनी काही केलं नाही. उलट या पक्ष बाहेरचे लोक इथे येऊन मुस्लिम लोकांना धमक्या दिल्या जातात, मस्जिद में घुस के मारेंगे, भोंगा उतार देंगे, ये करेंगे वो करेंगे. रामनवमीच्या दिवशी जो काही इथे प्रकार घडला, बाहेरून लोक इथे येऊन पोलीस स्टेशनमध्ये घेराव घालून इथल्या नवयुवकावरती त्यांनी खोट्या केसेस दाखल केल्या. मी आपल्या माध्यमातून आपल्या आमदारांना विचारू इच्छितो, आज जे तुम्ही हजारो लोक पैसे देऊन किंवा कसे सोबत घेऊन फिरताय, तर त्यावेळेस तुम्ही ते हजारो लोक घेऊन पोलीस स्टेशनला जाऊन का नाही जा विचारला की तुम्ही हे खोट्या केसेस दाखल करतात आहे?
बरोबर.
तेव्हा तुम्हाला या मुस्लिम जनतेचं काय समुदायाचं वाटलं नाही का? त्या युवकांना तुम्ही फसवता तर त्यांचं तर चिंता नाही का तुम्हाला? आज मुस्लिम युवक हा नशेच्या आहारी चालला आहे, प्रत्येक बेरोजगारी इथे आहे, पाण्याची समस्या आहे, बाथरूम्स जे आहेत इथे तुम्ही पाहत असाल, जे सार्वजनिक शौचालय म्हणतो आपण ज्याला, त्या सार्वजनिक शौचालय हे नशाखोरीचे अड्डे बनत चालले. इथून एक नंबरपर्यंत जर आपण जायचं ठरलं, एखादी महिला असेल किंवा कोणी असेल, त्यांना जर अचानकपणे असं लघुशंकेला वगैरे जायचं ठरलं तर एकही सार्वजनिक शौचालय एवढ्या विभागामध्ये नाही आहेत.
बरोबर.
तर त्यांची अशी दुरावस्था झालेली आहे की त्याच्यामध्ये नशेखोर लोक असे बसलेले असतात, तरी महिला वर्ग किंवा कोणी लहान असतं तिथं जायला घाबरतात. मग हा विकास केला आहे का यांनी? हां, आणि बाहेरील लोक आजपर्यंत इथं असं कधी घडलं नव्हतं. आजपर्यंत हिंदू, मुस्लिम, बौद्ध, OBC म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक इथे राहतात आणि आपण सर्व गुण्यागोविंदाने इथे राहतो. आजपर्यंत कधी असा प्रकार घडला नाही. सगळेच्या सगळे व्यवस्थित सगळ्या त्या सणासुदीमध्ये त्या एकमेकांच्या सोबत होते, सगळे त्योहार एकमेकांसोबत साजरे करत होते. पण गेले काही दिवस बाहेरील लोक इथे येतात आणि धमक्या देऊ लागतात. इथल्या स्थानिक लोकांना मस्जिदीमध्ये वगैरे घुसून मारण्याच्या गोष्टी करू लागतात, भोंगे उतरवण्याच्या गोष्टी करू लागतात. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना तुमचे आमदार साहेब कुठे होते? त्यांनी याचं उत्तर द्यावं. ते आत्ता सांगतात ना मी मलाडच्या जनतेचा विकास करतो. दुसरी गोष्ट, BJPचे जे विनोद शेलार आहेत ते सांगतात की मी मलाडला नशामुक्त करेन आणि मलाड मालवणीचा विकास करेन. मी त्यांना सांगतो, तुम्हाला जर मालवणी मलाडच्या लोकांची एवढीच पर्वा आहे तर तुम्ही सर्व धर्म समभावाचा संदेश का नाही देत? हां, तुम्ही कटेंगे तो बटेंगे सारख्या घोषणा इथे देता, तुमचे नेते येऊन मस्जिदमध्ये घुसून मारण्याच्या धमक्या देतात, भोंगे उतरवण्याच्या धमक्या देतात. मग तुम्ही कुठल्या तोंडाने तुम्ही मुस्लिम बहुल एरियामध्ये येऊन विकासाच्या गोष्टी करता? हां, माझं तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. तुम्ही जर विकासाची गोष्ट करत असाल ना, तुम्ही मालवणीमध्ये येऊन अल्लाहू अकबर नारे तकबीरचा नारा देऊन दाखवा. मी तुम्हाला ओपन चॅलेंज करतो. तर
म्हणजे सोयी अनुसार राजकारण करतात असं वाटतंय?
येस येस येस, त्यांच्या सोयीनुसार ते धर्माचं आणि जातीचं राजकारण करतात, हे स्पष्ट आहे.
अच्छा, म्हणजे द्वेष द्वेष या ठिकाणी पसरवतात.
येस, 100% हेच खरं आहे. आणि आपले लोक जे आहेत ते त्यांच्या भूलथापांना बळी पडतात आणि त्याच्यामुळे वर्षानुवर्ष तेच चाललेलं आहे. विकास काही होत नाही आहे. विकास जिथल्या तिथे आहे. यांचं इलेक्शन आल्यावरती त्यांचं ते जुमलेबाजी चालते, परत गेली 5 वर्ष ते जशाच तसे असतात.
तुम्ही निवडून आल्यानंतर हा सर्व जे काही आहे काही चेंजेस करणार आहात?
100% जर मला संधी मिळाली तर मी नक्कीच या मलाड मालवणीचा विकास करून दाखवेल. पूर्ण मलाड मालवणी तुम्हाला नशामुक्त करून दाखवेल. सर्व धर्माचे सर्व जातीचे लोक इथे गुण्यागोविंदाने नांदतील. कुठलेही व्यक्ती कुठल्याही जाती धर्माचा द्वेष करणार नाही. आमच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलंय मोहम्मद पैगंबर दिनासंदर्भात, जर कुणी एखाद्या महापुरुषाला अपमानकारक गोष्ट असं करत असेल तर तो कायदा आम्ही विधानसभेत लागू करणार आहोत. त्याचा शब्द बाळासाहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे जाती धर्मामध्ये द्वेष निर्माण होईल असं कधी इथे होणार नाही. जर आपण या सत्तेमध्ये आलो तर आपण तो कायदा लागू करू, त्या कायद्यानुसार जेणेकरून कुठल्याही प्रकारची धार्मिक तेढ इथे निर्माण होणार नाही आणि सर्व लोक गुण्यागोविंदाने एका ठिकाणी नांदतील.
अगदी शेवटचा प्रश्न, तुमच्या विधानसभेमधील जे मतदार आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन करणार आहात?
बघा, माझ्या मतदारसंघातील मी सर्व मतदार बंधू भगिनींना एक आव्हान करू इच्छितो. आजपर्यंत तुम्ही सध्या सगळ्यांना संधी दिली, आज मी तुमच्या आमच्यातला तुमच्या हक्काचा माणूस आहे आणि तुमच्यातलाच आहे. आणि मी कोणी बाहेरील नाही की तुम्ही म्हणाल की बाहेरून आला, आयात केला वगैरे. मी तुम्हाला आव्हान करतो की तुमच्या ज्या काही समस्या आहेत तुम्ही मला एकदा संधी द्याल तर तुमच्या सर्व सोयीसुविधा सकट मालवणीचा विकास करून दाखवेल. मालाड मालवणीमध्ये सगळ्या चांगल्या कॉलेजेस, चांगल्या शाळा, चांगले रुग्णालय, चांगल्या पार्किंगच्या व्यवस्था, रोड्स वगैरे, स्ट्रीट लाईट वगैरे सर्व गोष्टी, गटर नाले वगैरे या सर्व गोष्टीच्या सोयीसुविधांना मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यामुळे मला जरूर एकदा येणाऱ्या 20 तारखेला गॅस सिलेंडरचं बटन दाबून, 4 नंबरचं आपलं बटन आहे ते दाबून मला एक संधी द्या, तुमचा आपला हक्काचा माणूस म्हणून, की जेणेकरून मी तुमचा विकास करू शकेल. पूर्ण मालाड मालवणीने एकदम मला एक संधी द्यावी ही सर्वांना मी आव्हान करतो. आपल्या माध्यमातून मी जनतेला सांगेन.
खूप खूप धन्यवाद साहेब. आपण बघत असाल की त्यांचं एकंदरीत असं म्हणणं आहे की या विधानसभेमध्ये नशामुक्त आणि लोकांना बेसिक जे सुविधा आहे, जे म्हणतात ना की जनतेला बेसिक सुविधा, पाणी असेल किंवा शौचालय असेल, या सर्व गोष्टीपासून आज वंचित आहेत. अशा लोकांना न्याय देण्यासाठी सर्व गोष्टीमधला एक अनुभव असलेला चळवळीतलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांना एक संधी ते आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना ते मागत आहेत. पाहावं लागणार आहे की संधीचं सोनं करून देतील का किंवा मतदारांनी त्याकडे कसे लक्ष देतील हे आपल्याला 23 तारखेला नक्कीच कळेल. इथेच थांबतो. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. तुर्तास धन्यवाद.